स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. उद्योजक पारस ओसवाल यांच्या हस्ते पंचमहाभूताचे पूजन करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक, जलाभिषेक करण्यात आला. क्षात्रपुरोहित रामदास पाटील यांनी पूजेचे संस्कार केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासह संभाजी महाराज यांच्या पुतळ्यावरही पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, स्वराज्यवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजेंच्या जयघोषानं परिसर दणाणून गेला. यानंतर शाहीर दिलीप सावंत यांनी पोवाड्यातून संभाजी महाराज यांचं जीवनचरित्र उलगडलं. याप्रसंगी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष रुपेश पाटील, मधुकर पाटील, संदीप देसाई, अभिजित पाटील, अश्विन वागळे, तानाजी चव्हाण, ॲडव्होकेट दिनकर कोतेकर, प्रवीण मुधाळे, ईश्वर परमार, सुनील धुमाळ आदी उपस्थित होते. कोल्हापुरातील रुईकर कॉलनी इथल्या छत्रपती संभाजीराजेंच्या पुतळ्याला ठाकरे गटाकडून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, शहर प्रमुख सुनील मोदी, हर्षल सुर्वे, दिनेश साळोखे, संतोष रेडेकर, शशिकांत बिडकर, दिनेश साळोखे, धनाजी दळवी, स्मिता सावंत, सुमित मेळवंकी, दीपाली घोरपडे आदी उपस्थित होते.